नमस्कार. अ, सोनटक्के नैसर्गिक शेतीमध्ये आपलं सर स्वागत. अ, मी श्यामचंद्रराव सोनटक्के, राहणार लोहारा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. या ठिकाणी आपण अ, रब्बी हंगामाची अ, पेरणीची पूर्ण तयारी केलेली आहे. अ, या रब्बी हंगामामध्ये बडी ज्वारी आहे. हे बडी ज्वारी आपण अ, आता पेरणार आहोत. या ज्वारीला अ, हे होणे म्हणून, कानी होणे म्हणून हे गंधक आहे. आपण एक पंचवीस किलो ज्वारी घेतली आहे आणि हे पंच्याहत्तर ग्रॅम अ, गंधक आहे. एका किलोला तीन ग्रॅम गंधक आणि हे शंभर ते दीडशे एम एल गोमूत्र आहे. गोमूत्रामध्ये आपण हे गंधक मिक्स करणार आहोत. टाका. हलवा. हे मिक्स करून आपण याला, या ज्वारीला आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रिया करून याला आपण थोडा एक दहा मिनटं सावलीला वाळवून याची पेरणी करणार आहोत. अ, ही बडी ज्वारी आहे. अ, याला घटकणसाची ज्वारी म्हणतात. अ, उस्मानाबाद कडली ज्वारी म्हणून बी याचे नाव प्रसिद्ध आहे. हे खाण्यासाठी एकदम रुचकर आणि चवदार लागते. अ, शुगरच्या पेशंटसाठी पण उपयुक्त ज्वारी आहे. अ, ज्यांना कोणाला ज्वारी पाहिजे असेल अ, यांनी मार्च एप्रिलच्या नंतर संपर्क करायचा आहे. या ठिकाणी आपण ही बीज क्रिया प्रक्रिया केल्यानंतर आपण याची अ, पेरणी करणार आहोत. अ, हे अशा पद्धतीनं आपण अ, याची याला ज्वारीला आपण हे गंधक आणि गोमूत्र लावून याच्यावर बीज प्रक्रिया करत आहोत. अ, हे लावण झाल्यानंतर याला एक आपण दहा मिनटं सावलीला वाळू घालणार आहोत आणि त्याच्यानंतर पेरणी करणार आहोत. आपण अ, दुपारी बीज प्रक्रिया केलेली गोमूत्र आणि गंधकाची या ठिकाणी आपण पेरणी करत आहोत. अ, याला आपण कसल्याच प्रकारचं रासायनिक खत आणि कुठलंच केमिकल याला वापरत नाही. शंभर टक्के नैसर्गिक अ, ज्वारी पेरणी चालू आहे. अ, हे पाहू शकता आपण. अ, या ठिकाणी आमचे सिद्धार्थ भाऊ कांबळे ड्रायव्हर पेरणी करत आहेत. अ, बघू शकता तुम्ही आपण. पण तासा वगैरे कसे नीट आणलेत बघा त्याने. चांगल्या पद्धतीची पेरणी होत आहे. धन्यवाद.